नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचं आपल्या आम्ही स्वामी सेवेकरी ह्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या आयुष्यात अनेकदा असे प्रसंग येतात जेव्हा आपण खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, पण यश आपल्या हातातून निसटून जातं. असं वाटते की आपलं नसीब आपल्याला साथ देत नाही. मग आपण देवाला दोष देतो, स्वतःला दोष देतो. पण लक्षात ठेवा, स्वामी समर्थ नेहमी म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आज मी तुम्हाला असाच एक अत्यंत सोपा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे, जो फक्त पाच गुरुवार तुम्हाला श्रद्धेने करायचा आहे. हा उपाय तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर करून नशिबाची साथ मिळवून देण्यासाठी नक्कीच मदत करू शकतो. तर हा उपाय काय आहे? हा उपाय आहे गोमातेच्या सेवेचा. आपल्या शास्त्रामध्ये गायीच्या सेवेला सर्वश्रेष्ठ मानलं गेलं आहे. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे, सलग पाच गुरुवार तुम्हाला कोणत्याही गायीला गूळ आणि चणा डाळ खाऊ घालायची आहे. पण हे करायची एक विशेष पद्धत आहे जी खूप महत्त्वाची आहे. जेव्हा तुम्ही गायीला गूळ आणि डाळ खाऊ घालाल, ती तुमच्या स्वतःच्या हाताने खाऊ घाला. ती कोणत्याही भांड्यात किंवा खाली जमिनीवर ठेवू नका. आणि सर्वात महत्त्वाचा भाग, जेव्हा गाय तुमच्या हातावरून ते खात असेल तेव्हा तिने तुमचा हात चाटला पाहिजे. असं मानलं जातं की जेव्हा गोमाता आपला हात चाटते तेव्हा आपल्या हातावरच्या नशिबाच्या वाईट रेषा पुसल्या जातात आणि आपलं भाग्य उजळण्यास मदत होते. उपाय करताना काय करावे? जेव्हा गाय तुमचा हात चाटत असेल, तेव्हा तुमच्या हातून खात असेल, तेव्हा मनातल्या मनात स्वामी समर्थाचे स्मरण करा आणि गोमातेला प्रार्थना करा. प्रार्थना कशी करा? हे हे गोमाता, माझ्या आयुष्यात जे काही दुःख आहे, जे काही संकट आहेत, पैशांची अडचण असो, कामातील अडचण असो, ती सर्व मी तुला अर्पण करत आहे. मी जे प्रामाणिकपणे कष्ट करत आहे त्यात मला यश मिळू दे आणि माझ्यासाठी प्रगतीचे योग्य मार्ग मोकळे कर. ही साधी प्रार्थना तुम्हाला मनापासून करायची आहे. नियम आणि शंका. हा उपाय करताना काही नियम आहेत. एखादा गुरुवार सुटला तर काही हरकत नाही. समजा तुम्ही प्रवासात असाल किंवा काही अडचण आली तर तो गुरुवार सोडून द्या आणि पुढच्या गुरुवारपासून उपाय पुन्हा सुरू करा. तुमचे पाच गुरुवार पूर्ण करा. दोन, महिला सुतकाच्या दिवसात मानसिक पाळीत काय करावे? या दिवसामध्ये हा उपाय करू नये. ते दिवस सोडून शुद्ध झाल्यानंतर पुढच्या गुरुवारपासून तुम्ही उपाय पुन्हा सुरू करू शकतात. आहाराचे नियम. शक्य असल्यास जोपर्यंत तुम्ही हे पाच गुरुवार पूर्ण होत नाही तोपर्यंत मांसाहार टाळा. तुम्ही एका बाजूला इतके पवित्र गोसेवा करत आहात, त्यामुळे सात्विक आहार ठेवणे नेहमीच उत्तम फळ देते. पण हा पूर्णपणे तुमचा श्रद्धेचा आणि वैयक्तिक निर्णय आहे. सर्वात महत्त्वाचे मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोणताही उपाय किंवा सेवा तेव्हाच फळ देते जेव्हा त्याला तुमच्या चांगल्या कर्माची जोड लागते. तुम्ही इकडे गायला गूळ डाळ खाऊ घालत आहात आणि दुसरीकडे घरी किंवा कामाच्या ठिकाणी लोकांची मनं दुखवत आहात, खोटे बोलत आहात, तर त्या उपायाचा काही उपयोग होणार नाही. तुमचे विचार शुद्ध ठेवा, तुमचे प्रयत्न प्रामाणिक ठेवा. हा पाच गुरुवारचा सोपा उपाय फक्त एका आशेने आणि पूर्ण श्रद्धेने करा. बघा, स्वामी महाराज तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल नक्कीच घडवून आणतील. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.